हम्म
जेवायला काय भाकरी आणि चिकनच खायची आहे. हा, त्यानंतर हे चिवडा वगैरे सगळं काय आहे ना,
टाइम कमी आहे, म्हणजे टाइम म्हणजे फायदा
लिंबू आहेत ना, घी काढायचं आहे फ्रीजमधून.
क्योंकि सास भी कभी बहू थी.
नाही, साखर चहा पण झाला, पोहा झाला, बारीक शेव पण झाला, चिवडा पण झाला.
अरे वा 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 वा,
काय काय काढायचं फ्रीजमधून?
Very good. तर अजून
ते
बाथरूम बिथरूम पण दाखवायचं आहे. सो आता उद्याची तयारी चालू आहे आणि बघताय तुम्ही, उद्या खूप मजा येणार आहे. सो बघत राहा. हे बघा, फुल तयारी चालू आहे. बहिणीची गडबड. हा, उद्या मजा खूप येईल, बघूया.
पुदिना आणि कोथिंबीर त्यात टाका.
अभय भाऊ उघड भाऊ, अभय भाऊ जेवतोय जेवतोय. हा, फुल तयारी चालली आहे उद्याची.
वहिनी, हो ही सगळी साफ करायची आहे ना?
हो, ही फक्त चटणीसाठी द्या मला.
अरे हिंदी मराठी मिक्स झाली.
इधर आओ.
इसको बताता, इसको बताता भावी का इकडे.
करायचे आहेत का?
इधर इधर आमचे भाऊ बघा,
पण होतील. दाखवा ना,
ए, शॉप में से सुबह मिल जाएगा ना?
दाखवा.
दुकान
आईने इतकं पण सब केलं.
फुल पसारा चाललाय घरी. तयारी तयारी फुल.
वड्याला लागेल त्यात वाटतंय.
तयारी पण काय तयारी तयारी काय तयारी?
आता तुम्हाला उद्या बघायला भेटेल, आज थोडी ना भेटणार आहे.
मिरची वाटलं.
गडबड केला ना. मला ते पत्ते काढता येत नाही. गाडी पत्ते काढते ना लेखा.
काय?
एक गाडी दोन आपण दोघं पिढी हे दोन आहेत ना, मग गाड्या ना.
वाजल्यात पावणे सात, म्हणजे सात बावन्न झालेत, सॉरी सहा बावन्न, सहा बावन्न. आणि आपण आता घरी आहोत. सो तो आपल्याला सांगितलेलंच तुम्हाला की मी पुण्याचा लोणावळा साईडला जायचं आहे. तिकडे फिरू वगैरे काय मजा वगैरे जाते काय. आणि इकडे आता तर मी सकाळी सगळीजणं चार वाजता उठला आणि मीच उठलो आपला सहा साडेसहाला. तर तिकडे यांची तयारी बघा, तुम्हाला दाखवतो. हाय हाय करा, हाय करा. हे आमच्या वहिनी, ओ वहिनी हात करा. ही दीदी आहे, नम्रता दीदी.
सासवडी जाऊन
भाऊ बिचारे बघा, जावायला काम लावून ठेवलंय, काय बोलावं. बघ भाऊ,
शिंदे
यांचं नाव काय?
काय माहिती नाही.
अहो, तुमचं नाव काय?
नाव विचारतो, नाव काय?
अहो मला कॅमेरा व्यवस्थित भेटला पाहिजे, अँगल.
योगिता, योगिता शिंदे. नमस्कार.
हा, नाव सांगा तुमचं पूर्ण.
गणेश मधुकर शिंदे.
Okay done.
ते त्याचा हार
काय आलं, तब्येत ठीक नाही वाटते? कोण आहे का इकडं? नाही, कोण नाही. सो तयारी चालू आहे जायची, जो तो गडबडीमध्येच आहे जायचं. आपण निघालेलो आहे आणि आता बस बस वगैरे तुम्हाला दाखवतो. हे बघा बस, हे भाऊ आहेत. सो आपण बसमध्ये आता एन्जॉय करू, बघत राहा. आता बघूया आतमध्ये कसा काय आहे. हा, इकडे बघा बाबा आपला
नको परत तू पटकन.
आहे ना. हा हा, हे बघा. हाय हाय करा, हाय करा, हाय करा. हा,
जायचं मोरे काय बोलतो बाबू?
बाय नको करू, हाय करा, हाय हाय. चला आता बघूया इकडे काय आता निघाला होते ते.
ए, तुझी गोळी घेतलीस काय रे?
आपण निघालेलो आहेत आणि आता प्रवास चालूच आहे आपला.
स्वेटर नाही घातली त्याने.
गुगली फुल तयारी चालली आहे बघा. चॉकलेट विकलेट देतात, काय काय करतात. हा तिकडे बघा,
काय देऊ ते बाबू?
काय ब्लूटूथ कनेक्ट करू का?
गडबड चालू आहे, गडबड.
डब्बा व्यवस्थित ठेवा.
सो आता आपण तिकडे पोचल्यावर आता मधला रस्ता दाखवू आपण कुठून कसं चाललोय आणि नंतर इकडे पोचल्यावर तुम्हाला दाखवतो.
काय
माहिती कशी
चॉकलेट वगैरे खातोय.
बरोबर माहिती पडते, बुक केली तिला.
तो हा.
किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है. किसी पिंजरे में कैद ना होगा, ये तो खानदान शेर है.
बसू बसू बसू.
लालच का लाखों जाल बुनो चाहे जितना, बचने वाला नहीं शेर आसानी से इतना. बाप दादा जी फुले शाहू कबीर है, उसका गुरु फुले शाहू कबीर है.
लोकांचं काय चाललंय, आमचा भाऊ बघा काय करतोय. आपण इकडे आलेलो आहे विलाला तर नाही, आता पुण्या साईडला आलेलो आहे. आणि तिकडे जे आपण जिथे विरारला गेलेलो महेश भाऊकडे, तर त्यांच्या मुलाला इकडे हॉस्टेलला तो वर्षभर इकडं असतो, तर त्याला आता घ्यायला आलो आहे. तिकडनं आम्ही विलाला जाऊ. सो आता तिकडचं तुम्हाला दाखवतो कसं काय आहे. हा बघा असा हॉस्टेल आहे आणि इथे गाव टाईप पूर्ण हे आहे सर्व वातावरण. म्हणजे हा तर जागा त्या लोणावळा साईडची आहे लोकेशन. इकडे हॉस्टेलला बहुतेक पोरं इकडे येतात. ही अशी शाळा आहे त्यांची. हा?
ब्लॉगर पुढं असतो का पाठी असतो?
पप्पू भाई क्या चल रहा है इधर?
हाँ, मेरे को समझेगा, तेरे को बताएगा. इधर खाली जॉन्ग सुख रहे हैं.
जॉन्ग सुख रहा है? हाँ ये जॉन्ग, हाँ ये जॉन्ग दिख रहा है इधर सब.
तेरे को
हे ते मेन दाखवायचं ते दाखव. अरे हा, प्रत्येकाचं म्हणजे कसं हे लोकांचं राहणं वागणं.
तुझा डब्बा कुठला आहे? तेहतीस नंबर.
कॉलगेट ब्रश प्रत्येकाचं आहे.
सॉलिड आहे.
जो तो आपापले प- कपडे वगैरे, हा मग कपडे वगैरे सुकवतात आहे ते आहे लहान पोरांचं आहे ना.
जाऊ शकतो.
लांबून ठेवून घ्यायचं आपल्या.
हे बघा, प्रत्येक जागेवर कपडे सुकवलेले आहेत.
हे आमची माणसं वाट बघतात तिकडे. हे बघ.
मोठा ग्रुप आला.
मोठा ग्रुप आलाय. एक माणसाला किती जण भेटायला आले? माझ्या नावाचा फुल दाखवू. भाऊजी वैतागलेले आहेत आमचे.
एक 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 लाईन पहिला आते जाऊ.
आमचा बाबू.
इकडे राहिलं बरं इकडे. लाईन आहे, दोन लाईन.
अरे काय कर. हा हा त्यांचा इकडचा हॉल आहे, तिकडेच राहतात ते लोक.
चालेल. आता आम्ही युटर्न मारत आहात.
अरे हो हो, युटर्न
युटर्न मार.
दाखवायचं आहे सर्वांना कसे लोक राहत, कशी पोरं राहत. थांब.
व्हिडिओ काढ.
हा मग ते पोरं शिकतात ना, दाखवायचं असं. कोण कोण आहे.
सर बघा, आपण मुद्दा पण तुम्हाला बघायला नाही टाइम नाही, सगळं बघायला लोक मेंटेनन्स सगळे बघा, शिका हे सगळं सगळं कसं म्हणून मी आलो मुद्दा.
हा, बरं. प्रत्येक मुलाचा प्रत्येक अलग अलग साबण आहे, प्रत्येकाचा ब्रश आहे. स्वतः स्वतः करायला लागतं इथे. हा, चला बाबूला आपण घेतलेला आहो.
चलो चलो, दादा मत व्हिडिओ बना.
इकडं आलेलो आहे आणि जर तुम्हाला दाखवतो, लय हालत खराब झाली. त्या बाबूला सुद्धा घ्यायला गेलेलो, त्याच्यामुळे भरपूर टाइम पण झाला. आणि आता इकडे हे लोक सारी मजा पण करतात. तर येऊन दहा वीस मिनटं झाली. मग मला आता बनवून दाख बनवून टाकतो. हा बघा विला, तिथं मजा तर चालूच आहे यांची. आतून दाखवतो तुम्हाला. आपण सामान आणलेलं आहे. वहिनी काय जेवला बनवला ना? फुकट म्हणजे बनवून आणलेलं आहे. अरे इकडे बनवले तुम्ही, अरे वा वा. भाकरी भाकरी रेडीमेड आहे का?
अच्छा अच्छा, व्हिडिओ.
या आहे छान छान भाकरी.
ओके.
हा, आणि ही छान छान सुकट.
ओके.
खाणार.
गा ओके.
दाखव लवकर.
हा, चालू आहे, चालू आहे.
हे आम्ही खाणार.
ओके.
आणि मग संध्याकाळी आम्ही काय पोपटी पोपटी
पोपटी पोपटी हा.
लॉलीपॉप करणार आणि आजच्या दिवस आम्ही एन्जॉय करणार.
हा. ओके. अ, तुमचं सांग भाऊ.
तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तर आमच्या लोणावळा हे आमचं घर आहे. हे भाड्याने करू शकतो. कॉन्टॅक्ट करा.
ते बोल काहीतरी. हा, बोला टाइम नाही. भाऊ, तुम्हाला कसं वाटलं इकडं? अच्छा.
छान छान वाटलं.
सुकट, छान सुकट.
अरे.
तुम्हाला खायचे असेल तर लोणावळ्याला या.
छान बरं वाटलं.
हा, ठीक आहे.
आपण सगळ्या लोकांनी आपण गेट टुगेदर करतो आहोत.
ओके.
आणि धन्यवाद तुम्ही प्रज्ञेची माहिती तुम्हाला धन्यवाद देतो.
हा.
तुमच्या बरोबर एवढा चांगला प्रवास आपण झाला.
हो, आणि आपला पहिल्यांदा असा मोठा प्रवास झालेला आहे.
संपूर्ण बरोबर एकत्र येत आहे.
हा.
आपण लोकांनी राहायला पाहिजे, एकत्र राहायला पाहिजे.
असं प्रत्येक फॅमिलीने विचार केला तर ते चांगलं वाटेल.
होय, नक्कीच त्यांना वाटेल आणि प्रत्येकाला आनंद होईल.
जसं आता ही व्हिडिओ काढायचा उद्देश काय आहे की अजून लोकांनी, आपल्या लोकांनी बघितलं पाहिजे की हा बाबा, असं एकत्र आलो किती मजा येते.
आजच्या काळामध्ये जॉईंट फॅमिलीचं कार्य जोडल्या पाहिजे तर आपण प्रगती करू शकतो.
हा. बरोबर बरोबर.
आणि धन्यवाद तुम्हाला देतो.
Okay okay, thank you.
सुकट आणि तांदळाची भाकरी.
पुण्याच्या फेमस जागेवर लोकेशनला आलेलो आहे, म्हणजे म्युझियम आहे. वॅक्सनी जे पुतळे वगैरे बनवतात ते आपण बघू इकडे येऊन. सो आता आपण सर्वजण उतरलेलो आहेत, आज चालले आहेत सर्वजण. दाखवतो तुम्हाला.
तिकडे बाजूला
ते बघा, अशा प्रकारचे हे बनवलेले आहेत. आतमध्ये आपल्याला बघायला भेटेलच. आपला प्रजित.
हा कुठं आहे?
त्याला हॉरर हाऊस जायचं.
एक दोन तीन चार आठ.
एवढंच आहे ना?
खाली काय नाही, एवढंच आहे. असं वाटतं खाली पण आहे.
फुल मजा.
इकडे बघ.
पाय टाकू का? पाय टाकू नाही जाऊया. इन्फिनिटी रूम आहे.
अरे बापरे.
Hello guys.
Hello guys.
ए, चला चला बाहेर, बाकी पण याच्यात.
कोण?
मी आज इकडून उलटे घेतली आला परत.
मी बाहेर गेलो, भेटलो आणि परत आलो. बोल, अरे तुला अंदर आहे?
चल चल, इकडं बाहेर आहे.
आणि आता फुल तयारी चालू आहे रात्रीची पोपटी बनवायची आणि जेवणाची तयारी. सो तुम्हाला दाखवतो. जावं एकदम जोशमध्ये आहेत. हो बघा भाऊ एक नंबर,
डोळे दुखायला लागले सगळ्यांचे.
पूर्ण जोरात आहेत.
हे बघ, मोबाईल ठेवलं मी.
धडाडीचे कार्यकर्ते
लाईनी पद्धतशीर.
दनादन आहेत. अभय भाऊ
सगळं कॅरम बोर्ड ठेवलं कोण जाईल?
हा ब्लॉग ब्लॉग आहे. हा. दीपक भाऊ, आई आहेत, वहिनी आहेत.
मोबाईल इथं ठेवू. शनिवार जा वर, ए जा कॅरम खेळ वर.
न्यू आदमी is coming इतनी अपने here जगह पे.
बॅटबॉल खेळा जा वर.
हाँ हे बघा इकडे चिकन की फुल पार्टी. सो आज चिकन फुल पार्टी होने वाली है. इधर देखो वहिनी. कुणाचं चाललं? आम्ही दोन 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 मोबाईल कसा पकडणार?
बायका कशा बनवतात इथं उभा राहायचं.
सो आपण इथे व्हिडिओ कॉलवर बोलत आहोत, बघता तुम्ही. हां हां तर व्हिडिओ कॉलवर बघताय तुम्ही. हां बोला काकी, काय चाललंय? शेगडी बिगडी बघ, दाखव तुला शेगडी. थांब तुला शेगडी दाखवतो बघ, हे बघ पोपटी पोपटी करणार टाइम आहे तर जरा फ्रायचं चाललंय.
हा मी घरी जातो ना मका एक चिकन फ्राय बनवतो मी.
प्रजित साहेब आपले इथं आगमन घे झालेलं आहे त्यांचं, तर ते करतात आहेत इथे भाज्याचं काम.
हे चिकटा देऊ का काय?
हा हा थांब तिकडे दाखवतो. हे पप्पू आहे की
बोला.
पका फोन पकड.
मोठा आहे जाम.
नाही नाही, आधी.
फुल तेल बिल लगा के काम चल रहा है इधर फुल.
जोरदार वर्क.
जोरदार वर्क. त्या सर्वीकडे बंगलोच बंगलो आहेत आणि ते पण अं, भाड
भाड्याने देतात.
भाड्याने देतात.
बंगला स्वतःचा असतो.
हा, बनवून घेतात आणि मग भाड्याने देतात. सो आता ही पार्टी जोरदार चालत राहील आपली, बघत राहा.
एन्जॉय करा तुम्ही पण.
आणि जे नाही आले त्या लोकांना जलवण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे हा. चला,
हे बाय, हे बाबू.
अजून पुढच्या टायमाला अशीच फॅमिली अजून जरा जास्त याच्याने येईल तर अजून चांगलं वाटेल.
एकदम जाऊ नका रे, भाई,
पण त्यात भरपूर जणांची कमी आहे. ए भाई, अकेला अकेला कैसा खा रहा है तुम?
एक नंबर काम केलं.
चला.